नमस्कार मित्रांनो, आमचा बायोगॅसचा कालचा व्हिडिओ पाहून मला असंख्य मेसेज, असंख्य फोन आणि असंख्य कमेंट आल्यात. म्हणून आम्ही ठरवलं की आपण एक फार डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया, कारण बायोगॅस हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक शेतात ते असलंच पाहिजे. आणि आम्ही हीच कंपनी का निवडली आणि या कंपनीचे फायदे काय आहेत किंवा बायोगॅसचे फायदे काय आहेत आणि बायोगॅसमधून निघणाऱ्या गोष्टीचे फायदे काय आहेत, हे सगळं आपण जाणून घेऊया डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आम्ही Iresoil हीच कंपनी का निवडली? एक तर आम्ही मार्केटमधल्या 4-5 कंपनीला कॉन्टॅक्ट केला होता, त्यातल्या काही कंपनींचा वेळेवर रिस्पॉन्स आला नाही. आम्ही त्यांच्या स्टॉल्समध्ये पण गेलो होतो, तिथून रिस्पॉन्स आला नाही. Iresoilचा रिस्पॉन्स फार मस्त होता, पटकन आला, इमिजिएट त्यांच्या 4-5 लोकांनी फोन केला, कम्युनिकेट केलं. ही पहिली गोष्ट. त्यामुळे ते तत्पर आहेत, चांगली सेवा देतील ह्याची खात्री पटली. दुसरी गोष्ट, Iresoil ही एकमेव कंपनी आहे जी ह्या प्रकारचे फिल्टर सिस्टीम देते. आता बघा, इथून जेव्हा गांडूळ खत आपला बायोगॅसमधली स्लरी बाहेर पडणार आहे तेव्हा ह्याच्यामध्ये ती पडणार आहे आणि ह्याच्यामधून पडून हे बघा, ह्या पहिला फिल्टर आणि दुसरी फिल्टर लेअर आहे आणि त्याच्या खाली त्यांचा एक ट्रे आहे बघा हा, आणि हा ट्रे पण कनेक्ट करून आपल्याला टाकीमध्ये नेता येतो. तर ही जी फुल सिस्टीम आहे, ही फिल्टरची सिस्टीम आहे, ही Iresoil ही एकमेव कंपनी आहे जी देते. एवढंच नाही तर आता आमचे गांडूळ खताचे बेड इथे रेडी आहेत, पण Iresoil त्यांच्या या युनिटबरोबर म्हणजे या युनिटबरोबर गांडूळ खताचा एक बेड आणि आझोलाचे 2 बेड देते. आता गांडूळ खतासाठी ह्याची स्लरी वापरण्यामध्ये काय फायदा आहे, तर जेव्हा आपण ताज्या शेणाचं गांडूळ खत करतो तेव्हा आपल्याला शेण थंड व्हायला लागतं, त्यातून मिथेन रिलीज व्हायला पाहिजे. तर जेव्हा स्लरी फिल्टर झालेल्या स्लरी जेव्हा असते ती स्लरीचं सॉलिड या फिल्टरमधून म्हणजे Iresoilने दिलेल्या फिल्टरमधून जेव्हा निघतं आणि त्याच्यापासून आपण जेव्हा गांडूळ खत बनवतो तेव्हा आपल्याला डायरेक्ट त्यात गांडूळ सोडता येतात. सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरं, खाली जे पाणी येतं ते इतकं फिल्टर होऊन येतं की फवारणीच्या पंपात घालून डायरेक्ट आपल्याला ते झाडांवर मारता येतं, काहीही अपाय होत नाही, सुंदर होतं. त्यामुळे गांडूळ खत बनवण्याची प्रक्रिया फास्ट होते. ही पहिली गोष्ट. आता बायोगॅस का वापरावा शेतकऱ्यांनी? आता हे बघा, आम्ही इकडून नेऊन आमच्या जे सालगडी आहेत आमच्या शेतावर त्यांच्या घरात नेलेलं आहे. एकमेव बायोगॅसनी त्यांच्या 1.5 सिलेंडर महिन्याला 1.5 सिलेंडर कमी होणार आहे. या व्यतिरिक्त साधारण 40 ते 50 किलो शेण आपण याच्यात रोज घालतो, राईट? तर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर 3000 किलो गांडूळ खत तुम्हाला याच्यातून मिळेल. आणि साधारण म्हणजे त्याचे आपण साधारण 1:1 प्रपोर्शनमध्ये हे घालायचं असतं तर तुम्हाला 10,000 लिटर पाणीसुद्धा मिळणार आहे याच्यातून, मूल्यवर्धित पाणी, ज्याच्यामध्ये सगळं सत्व असतील जे तुम्हाला फवारणीसाठी वापरता येईल. आणि एवढा सगळा होऊन गॅसची बचत होणार ती वेगळीच.
एक गाय आणि म्हैस पाळणाऱ्या शेतकऱ्यांनी बायोगॅस घेतलाच पाहिजे. आता ह्यासाठी आपल्याला काय लागतं, काय खर्च येतो? स्वयंपाकाचा गॅस बनवायला आपल्याला फक्त 40 ते 50 किलो शेण हवं आहे. तर 40 ते 50 किलो शेण कसं वापरायचं आहे हे बघा. हे त्यांच्या बायोगॅसचं इनपुट आहे. हा ॲक्च्युली अशी टाकी ही नुसती निघते बघा, हे पाईप आहे, हा ही टाकी ह्याच्यावर बसते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला शेण आणि पाण्याचं एकास एक असं पातळ हे बनवून ह्याच्यात ओतायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ओतलं की ही जी टाकी आहे ही हळूहळू वर येते, जसं जसं गॅस बनतो. ही स्प्रिंग आहे, ही दाबली जाते आणि त्याच्यावर प्रेशर देते आणि वर ह्या नळीतून गॅस बनून तुमच्या स्वयंपाकघरात जातो. Iresoilवाले हा गॅस वापरायला आपल्याला एक गॅस शेगडीही देतात, त्याच्याबरोबर हे पूर्ण पाईपलाईनही ते तुमच्यापर्यंत करून देतात. साधारण 50 एक फूट तुम्हाला ती पाईपलाईन त्याबरोबर ते करून देतात. मला वाटेल की हा बायोगॅस इतका खर्चिक आहे की मला कसा परवडेल. मुळात या बायोगॅसची किंमत आहे 56,000 रुपये, पण तुम्हाला हा पडणार आहे फक्त 16,000 रुपयामध्ये, कारण Sustain Plus या संस्थेमार्फत याला CSR फंडमधून 24,000 रुपये मिळतात आणि NDDBतर्फे त्याला एक 15-15,500 काहीतरी आहे, तेवढी रक्कम त्याची सबसिडी मिळते. त्यामुळे तुम्हाला 32,000 रुपये भरायला लागतात सुरुवातीला, पण त्यातले जवळजवळ अर्धे पैसे तुम्हाला परत येतात. तर हा बायोगॅस तुम्हाला 16,000तच पडतो. आता बघा, ही जी टाकी आहे ही आपल्या सिंटेक्सची टाकी असते ना तेवढी स्ट्रॉंग आहे, प्रचंड जाड आहे, 6 mm थिकनेस आहे. आणि त्यामुळे काय होतं, जे बांधलेला बायोगॅस होतो ना तो लीक होतो. ह्याच्यातून लिकेजचा काहीही प्रश्न नाही आहे, अगदी वापरायला सोपा आहे. ह्याला पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न की जागा किती लागते, तर हा अजिबात तुमच्याकडची जागा खात नाही. आपण एकदा बघूया मी काय केलं आहे. बघा, हा मी असं गोल खड्डा खणलेला आहे. हा 6 फूट याचा व्यास आहे आणि 3 फूट याची डेप्थ आहे. आणि ह्याच्या पुढे हे बघा, हे ट्रे मावेल एवढी जागा ठेवलेली आहे. म्हणजे टोटल मला फक्त एवढीच जागा लागलेली आहे, जेवढी ही टाकी आहे तेवढीच जागा इथे लागलेली आहे. पण जर तुम्ही गांडूळ खत आणि आजूला बेड हे सवय लावत असाल तर मी कसं हे हा वापरला आहे तशी साधारण 225 स्क्वेअर फूट जागा तुम्हाला इथे लागेल. आम्ही त्यांचे गांडूळ खत बेड वापरले नाही आहेत, कारण आम्ही आधीपासून गांडूळ खत बेड तिथे होते, त्यामुळे अजिबात फारशी जागा वाया न जाता तुम्हाला याचा वापर करता येतो. तर हा बाहेरचा जो डायजेस्टर आहे ना हा साधारण 3000 लिटरचा आहे आणि इनर डोम जो आहे ना तो साधारण 1500 लिटरचा आहे. तर तुम्हाला याला भरायला 10-15 दिवस तर सहज लागतील रोजच्या शेणाने हळूहळू, आणि तेवढे दिवस तुमचा गॅसही निघणार नाही. 14-15 दिवसानंतर तुमचा जेव्हा गॅस निघायला सुरुवात होईल त्यानंतर तुम्हाला रोज 40 किलो शेण याच्यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला ह्याला भरायला खूप दिवस जातील आणि त्यानंतर तुम्हाला कंटिन्युअस गॅसचा सप्लाय येणार आहे. रोज 40 किलो शेण टाकायचं आणि कंटिन्युअस गॅस वापरायचा फुकट.
आता गॅस सोडून ह्यातून काय काय फायदे आहेत मी परत एकदा रिपीट करतोय. सगळ्यात पहिले तुमच्या शेताला द्रवयुक्त द्रव खत मिळतं, जे फिल्टर होऊन आलेलं असतं, जे पंपावर घेऊन तुम्हाला डायरेक्ट शेतीत मारता येतं, खूप जबरदस्त फायदा होतो. 2, त्याच्यातून घन कचरा निघतो, फिल्टरमध्ये साठतो, त्याच्यातून आपल्याला गांडूळ खत बनवता येतं किंवा त्याला दुसऱ्या कंपोस्टिंगमध्ये पण टाकता येतं, ते तुमचं खत तयार होतं. ओके. 3, तुम्हाला ह्याच्यातून कंटिन्युअस गॅस मिळतो, स्वयंपाकाच्या गॅसची बचत होते. आणि 4, नुसत्या शेणापासून गांडूळ खत बनवण्यापेक्षा ह्या ऑलमोस्ट डायजेस्ट झालेल्या कचऱ्यापासून गांडूळ खत बनवण्याची प्रक्रिया ही जास्त फास्ट असते, त्यामुळे तुमचं गांडूळ खत जास्त फास्ट तयार होतं. आणि असंच्या असं खत जरी तुम्ही झाडांना टाकलं तरीसुद्धा तुमच्या झाडांना जो जो जळणं किंवा असा प्रकार तो होणार नाही, कारण हे ऑलरेडी डायजेस्टेड असतं, म्हणजे मग ह्याचे ऑलरेडी हे पचलेलं असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासारखा कोंबडी पालक किंवा बदक पालकसाठी सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे जी स्लरी असते त्याच्यापासून तुम्ही अझोला बनवू शकता. अझोला हे प्रोटीनयुक्त, हाय प्रोटीनयुक्त खाद्य आहे आणि ते तुम्ही कोंबड्यांनाही देऊ शकता, बदकांनाही देऊ शकता आणि गाईलाही देऊ शकता. एवढ्या घाईघाईने हा बायोगॅस का घेतला? कारण 31 मार्चपर्यंतच ही स्कीम उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्हाला 10 फेब्रुवारीच्या आधी, 10 फेब्रुवारी 2025च्या आधी रजिस्ट्रेशन करायला लागेल. प्लस ही जी स्कीम आहे ही पुणे, अहमदनगर, नाशिक, सातारा, सोलापूर, संभाजीनगर, धाराशिव, सांगली, लातूर आणि बीड एवढ्याच ठिकाणी, एवढ्याच जिल्ह्यांमध्ये उपलब्ध आहे. प्रत्येक जिल्ह्याचा नंबर मी खाली प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करीन. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलात की तुम्ही AllGanic Farmच्या मुक्तक जोशी यांच्या व्हिडिओ पाहून कॉन्टॅक्ट केलात एवढे मात्र त्यांना नक्की कळवा. धन्यवाद.